अहो बाबा, मला ना दिवाळीची साफसफाई करायची आहे. तुम्ही जरा बाहेर जाऊन येता का?
अगं परी थांब, आत्ताच आलो मी गाणे ऐकायला.
अहो बाबा, मला खूप कामं आहेत. अजून दिवाळीचा फराळ सुद्धा बनवायचा आहे. तुम्ही संध्याकाळी निवांत गाणी ऐका.
बरं पुरी बरं, शांतता घे, जातो मी.
ताई, हे घ्या, जिजाऊ संस्थेकडून आलोय, कार्यक्रमाला नक्की या.
आपल्या ठाणे शहरातील शिवसेना व जिजाऊ संस्थेचे माननीय निलेशजी साबळे साहेबांनी भव्य दिवाळी पहाटचे आयोजन केलेले आहेत आणि विशेष म्हणजे तिथे सुमधुर गीतांचा नजराणा सुद्धा आहे.
ही तर अगदी आनंदाची बातमी आहे.
अहो, आता तुम्ही सगळी गाणी 20 ऑक्टोबरलाच ऐका.
दे इकडे ते पोस्टर, मी बाहेर जातो, माझ्या सर्व मित्रांना सांगतो की या दिवाळी पहाट कार्यक्रमाला या.
काय मग, तुम्ही पण येताय ना आपल्या परंपरेच्या दिवाळी पहाटला येत्या 20 ऑक्टोबर 2025, पालाई देवी मंदिर जवळ, उपवन तलाव, ठाणे.